एक ऑफर घेऊन मी आलो इथे. सध्या मोबाईलचा वापर खूप वाढला आहे. मोबाईलचा वापर एवढा वाढला आहे की बायको किचनमधनं हॉलमध्ये बायकोला व्हॉट्सअप, नवऱ्याला व्हॉट्सअपवर विचारते का हो चपात्या किती खाणार, आणि नवरा हॉलमधनं सांगतो दोन खाणार. ह्या मोबाईलचा वाढता वापर बघून मी आज एक ऑफर घेऊन आलोय. Offer offer offer, bumper offer, bumper offer, bumper offer, offer offer आहे, ऑफर, बंपर ऑफर आहे, बंपर ऑफर.
हा ऑफर बंपर दिसतोय, ऑफर कुठे आहे?
मॅडम बंपर नाही डंपर आहे, घाली अंगावर.
ओ असं नका हो बोलू,
मॅडम ऑफर आहे, ऑफर.
मला पाहिजे ऑफर, द्या ना मला ऑफर.
आमच्याकडे वेगवेगळ्या ऑफर आहेत.
हा काय सांगा ना.
आमच्याकडे मॅडम पाचशे रुपयात फाय जी रिचार्ज आहे.
किती?
पाचशे रुपयात फाय जी रिचार्ज.
पाचशे रुपयात पाहिजे? अडीचशे द्या ना.
अहो काय भाजी घ्यायला येत आहे का? फाय जी रिचार्ज आहे, फाय जी.
अहो परवडत नाही, अडीचशे द्या.
अडीचशेत कसं मिळेल सर?
पाहिजे का? मग अडीचशे द्या, अडीचशे द्या.
अडीच जी अडीचशेत अपमान करून मिळेल, चालेल का मॅडम?
चालेल. ओ
खरंच वेगवेगळ्या ऑफर, तुम्हाला खरंच इंटरेस्ट आहे का?
मला खरंच इंटरेस्ट आहे.
आमच्याकडे वेगवेगळ्या ऑफर्स आहेत.
वा मला द्या नाही.
मला सांगा तुम्हाला काय काय येतं?
मला मला लय काय काय येतं, मला लय कंटाळा येतो, मला स्वयंपाक घरात काम करायचा मोकार कंटाळा येतो, लय घाम बी येतो.
हा हा नाही नाही <laughs> तसं नाही हो.
तसं नाही मग कसं?
अहो काय काय येतं म्हणजे काय काय येतं?
अच्छा तसं काय काय येतं? अहो मग तसं विचारा ना.
हा
मला शिंका येती, मला खोकला येतो.
नाही मॅडम तुम्हाला कळत नाहीये. अहो काय काय येतं म्हणजे काय काय येतं?
अच्छा तसं काय काय येतंय?
हा
अहो मग तसं विचारा ना. मला गॅस बिल येतं, लाईट बिल येतं, इलेक्ट्रिसिटी बिल येतं, फोन बिल येतं.
मला लई हाणता येतं, हाणू का?
ओ
अहो, मी काय विचारतोय तुम्ही काय सांगताय? अहो काय काय येतं म्हणजे तुमच्यात कलागुण काय आहेत?
अच्छा म्हणजे टॅलेंट.
टॅलेंट
अहो मग तसं विचारा ना. टॅलेंट माझ कुठून कुठून भरलंय टॅलेंट.
होय का?
हा मला मिमिक्री येते, मला येते.
मिमिक्री करतोय तुम्ही, आवाज काढा मी ओळखतो.
बघा चॅलेंज, चला काढते.
हा चॅलेंज.
ये देख, ये देख, ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून. अब बता इसमें से हिंदू का खून कौन सा और मुसलमान का खून कौन सा. ये देख.
हे ओळखलंय मी, वर्षा उसगावकर.
कोण? या बा अहो, वर्षा उसगावकर त्या कशाला करतील?
नाही मग कोण होते?
अहो नाना पाटेकर.
अरे नाना पाटेकर होते.
हा आता पुढचा आवाज बघा.
अरे बापरे. हा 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 हा
बाबू भैया, बाबू भैया, तुम मुझे भूल जा या नहीं सकता, मैं तुम्हें भूल जा या मैं नहीं दूंगा बाबू भैया.
हे ओळखलंय,
बघा.
अलका कुबल
अरे, भया, अलका कुबल असं कशाला आवाज काढीन?
ना?
अलका कुबल नाही हो, अहो सुनील शेट्टी.
ओ अरे सुनील शेट्टी होते.
हा सुनील शेट्टी होते.
अयो हा हा हा,
आता पुढचा आवाज काढून दाखवते. ये जो ढाई किलो का हाथ है ना, ये जब कैसे बा बढ़ता ना तो आदमी उठता ना, या उठ जाना.
हे ओळखलंय मी, आमचे कासार सर.
कोण? काय?
हो, आमच्या स्पोर्ट्सचे राजेंद्र कासार सर.
हा?
ढाई किलो का हात एकदा पडला ना माणूस उठत नाही.
अहो ते नाही आहेत, ते सनी देओल आहेत, सनी देओल.
अयो सनी देओल, अरे मी विसरलो, सॉरी सॉरी.
हा बघा मग केवढं टॅलेंट आहे की नाही. मग देऊन टाका ना मला ऑफर.
भारी हो. नाही नाही, अहो क्वेश्चन वेगळा आहे.
काय
मला सांगा तुम्हाला संगीताबद्दल काय वाटतं?
तिच्यात अशा झिंजा उपटाव्याशा वाटत्यात मला. असं वाटत तिचे केस धरावेन देवी वीर ढकलून. स्वतःला लई हेलन समजी ती. जो समोर येईल त्याच्या समोर करी ती हा जा हा जा. मग डोक्यात जाती माया. असे तिच्या डोळे घेऊन त्याच्या गोट्या खेळीन ना एक दिवस येऊ दे मग.
मॅडम समोर क्राऊड बघितला का केवढा आहे? नुसता संगीत आवाज दिला तरी शंभर संगीता येतील.
आयो
तुमचं काय हित होईल माहितीये का?
नाही नाही हो, माझ्या गावाकडच्या संगीताबद्दल बोलते.
अयो संगीता म्हणजे तसं नाही हो, संगीत, I am talking about music.
मग भया म्युझिक, भया अहो म्युझिक तर माझ्या रगा रगात आहे.
हा होय,
म्युझिक माझ्या नसा नसात आहे. तुम्ही माझी नस कापली ना, तुम्हाला सांगते रक्त नाही बाहेर येत, सारे गम पदनिसा बाहेर येत.
आणि कोयता ना आहे का इथं कुठं?
ओ तुम्ही लय शब्दाशा घेता भाऊ.
अरे भारी आहे, म्हणजे म्युझिकचं आहे तुम्हाला नॉलेज.
नाही असं नाही, म्युझिकचं ज्ञान आहे मला.
क्या बात आहे, होऊन जाऊ द्या एखादा मग.
हा करूया एखादं गाणं? हा मग देणार ना मला ऑफर?
हा
हा ऐका. फड सांभाळ तुर्या लाग आला, फड सांभाळ तुर्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
सगळे कोल्हे पळून गेले. काय आवाज लावला बाई, हा लय भारी आहे.
भारी लागलं ना मला, द्या मला नॉलेज
म्हणजे तुम्हाला म्युझिकचं नॉलेज आहे. तर मी आता तुम्हाला संगीताबद्दल म्युझिकचे तीन प्रश्न विचारेन.
विचारा.
जर तुम्ही करेक्ट उत्तर दिलात तर आमच्याकडनं हजार रुपयाचं रिचार्ज फ्री.
हा मी देणार करेक्ट उत्तर, मला लय नॉलेज आहे.
तयार आहात?
हा हा
एक तुम्हाला गाणं ऐकवतो, त्या गाण्याचे सिंगर ओळखायचे.
हा लगेच रेडी.
रेडी आहे? ऐका.
हा
झिंग चिकी चिकी झिंग चिकी चिकी झिंग झिंग चिकी चिकी झिंग चिकी चिकी झिंग झिंग चिकी चिकी झिंग चिकी चिकी झिंग चिकी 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 झिंग झिंग चिकी झिंग.
मेरे प्यार में तू पागल मैं तुझे आवारा. गाण पुढचं गाणं हे बया गा- शब्द बिब्द काय एवढं झिंग चिकी चिक हे गाणं आहे.
हेच गाणं आहे, हेच गाणं आहे. या गाण्याचे सिंगर कोणात ओळखायचं आहे?
ह्याचे सिंगर ओळखायचे.
हा
झिंग चिक्की चिक्की झिंग चिक्की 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 हे लोणावळा शूट झालंय का?
का हो?
हे चिक्की चिक्की आहे मग
हो हो, हा कुठं शूट झालं ते नका सांगू. या गाण्याचे सिंगर कोण आहेत ते ओळखा.
ओळखते. झिंग चिक्की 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 झिंग झिंग चिक्की चिक्की महेश कोठारे.
का?
ते चिक्की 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 बुबुम ते वेगळे का?
अहो ते वेगळं हो, हे गाणं वेगळं आहे.
झिंग चिक्की चिक्की अ, ब- सोनू निगम लॉक करा.
नक्की तुमचं उत्तर परफेक्ट चुकलेलं आहे.
द्या हजार रुपये. आ
अहो या गाण्याचे सिंगर चीन सांगली आहेत.
बया ते सांगलीचे का?
तुम्ही ओळखतोय?
अ, मग सांगलीचे ओळखते मी जरा.
सांगलीचे ना, चीनचे गायक आहे ते.
चीनचे? अहो मग चीनचं काय विचारता? विचारायचं तर महाराष्ट्रातला विचारा की. त्या चपट्या नाकावाल्यांनी फार वाद आणला होता दोन वर्ष कोरोना काळात फार घरी बसवलं होतं. महाराष्ट्रातला विचारा, मातीतला विचारा, पट्ट्यान अशी उत्तर
मॅडम तुम्हाला येत नाही, तुम्ही उगाच रागवताय.
नाही. मग तुम्ही नीट विचार.
हरकत नाही, दुसरा प्रश्न विचारतो.
हा
दिल तो पागल है.
अवधीत नारायण कुणी कुत्र बी सांगन, शंभर पोरग बी सांगन.
नाही नाही बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे, प्रश्न थोडा वेगळा आहे.
काय?
दिल तो पागल है ह्या गाण्यात मॅन्डोलियन कोणी वाजवलंय?
हा हा असं काय कोणी वाजवलंय?
मॅन्डोलियन कोणी वाजवलंय?
मॅन्डोलियन मॅन्डो मॅन्डोलियन मॅन्डो मॅन्डो मॅन काय आहे मॅन्डोलियन?
हम्म मॅन्डोलियन हो, मॅन्डोलियन मॅन्डोलियन.
काय आहे?
अहो असतं ना ते.
बाया तिथं स्टुडिओ मध्ये पन्नास जण एकमेकांच्या पाटा खाचिवत्यात, ते बघायला जाते का मी? काहीतरी तुम्ही नीट विचारा.
मॅडम तुम्हाला उत्तर येत नाही, तुम्ही उगाच चुकीचं भडकताय.
नाही तुम्ही नीट प्रश्न नाही विचार.
हरकत नाही, तिसरा प्रश्न विचारतो.
हा
जवा नवीन पोपट हा.
आनंद शिंदे जगभर प्रसिद्ध आहे गाणं.
नाही तुमचं नाही नाही तुमचं उत्तर बरोबर आहे, प्रश्न थोडा वेगळा आहे.
आता काय?
जवा नवीन पोपट हा हे गाणं आनंद शिंदेनी गायलं त्या दिवशी अवधूत गुप्तेनी कोणत्या रंगाचा सदरा घातला होता?
हा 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 एक मिनिट, आनंद शिंदे गात होते तेव्हा अवधूत गुप्ते काय करत होते तिकडं?
प्रश्न हाच आहे की त्यांनी कोणत्या रंगाचा सदरा घातला होता?
अहो पण अवधूत गुप्तेनी काळा सदरा घातला, पांढरा घातला का भगवान मला काय माहिती, मी कशाला बघायला मारायला गेले तिकडं?
मॅडम तुम्हाला काही येत नाही, तुम्ही उगाच आला तिथे.
नाही
तुम्ही ऍक्च्युली स्पोर्ट्स सेक्शन घ्यायला पाहिजे होतं, त्याच्यात सोपे प्रश्न होते.
ते पण येतोय मला, ते विचारा.
बॉलरच्या हातात एक गोल वस्तू असते, त्याला काय म्हणतात?
बॉल.
कड असतं कड, ते मागे करतो मग बॉलर बॉल टाकतोय. बरं, जो बॉल फेकतो त्याला काय म्हणतात?
बॉलर.
मग त्याला फेकी बॉलर म्हणतील. अहो फिल्डर बॉल पकडतो तो फेकतो ना. बरं, एका ओव्हरमध्ये किती बॉल असतात?
सहा बॉल.
बॉल एकच असतो, तो सहा वेळा टाकतात.
मॅडम, तुमचं काम नाही, निघा तुम्ही.
तुम्ही गुगली टाका.
नाही ना, तुमचं काम नाही, निघा तुम्ही.
नाही नाही, आता माझा इगो हर्ट झालाय.
काय
नाही नाही, तुम्ही लय फसवणूक करताय मगापासनं. आता मी तुम्हाला तीन प्रश्न विचारते आणि त्या तीन प्रश्नांची जर तुम्ही बरोबर उत्तर दिलीत तर मी तुम्हाला एक लाख रुपये देणार रोख.
बरं विचारा.
विचारू? बघा बर का आता यांचं कसं करते शाळा. हे काय
हे आता काही करायला लागला तुम्ही,
ना, मगाशी तुम्ही काय पण विचारलं तर चालतंय. मला सांगा हे काय?
हे काहीतरी जादू करताय तुम्ही.
नाही हरला.
हा,
तीन माणसं शॉवर खाली आंघोळ करीत आहेत. आता मला सांगा हे काय?
हे दोन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत.
हरला.
हम्म?
माणसं तीनच शॉवर खाली आंघोळ करीत आहेत, पण हा जो आहे ना हा साबण घ्यायला खाली वाकलाय. आता मला सांगा हे काय?
हे तीन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत, त्यातले दोघं भांडतायत.
हरला.
हा,
माणसं तीनच शॉवर खाली आंघोळ करीत आहेत, पण हा जो साबण गेला खाली वाकला होता ना हा दुसऱ्याची साबणानं पाठ चोळीतोय.
हे काही बोलताय.
आ आता इथं येऊन तुम्ही एवढं साहेबांनी मोठं काम केलं, इथं आपल्या सपकाळ साहेबांनी एवढं मोठं कॉलेज उभारलं, एवढं मोठं पटांगण उभारलं, आ जनमानसासाठी एवढं मोठं कार्य करतात, त्या पटांगणात येऊन तुम्ही बाई माणसाला फसवायला आले का? आता तुमची कंप्लेंट करते, काढून टाका या माणसाला, परत दाखवायचं नाही तोंड मला सांगतंय बायकांना.
ओ ओ ऐका, ओ ओ कंप्लीट, ओ मॅडम ऐका, thank you so much, thank you.